Thane Ghodbunder राज्य महामार्गावरील घाटभागात रस्त्याच्या भौमितिक सुधारणा व दुरुस्तीचे काम हाती घेतले गेले आहे. त्यामुळे जड व अवजड वाहनांच्या वाहतुकीवर तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी मीरा भाईंदर व वसई विरार पोलीस आयुक्तालयाने विशेष नियोजन केले आहे. काम सुरू असलेल्या ठिकाणी 10 वाहतूक अधिकारी आणि 45 वाहतूक कर्मचारी 3 शिफ्टमध्ये तैनात राहणार आहेत. पोलीस वाहने, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, ऑक्सिजन गॅस वाहने आणि इतर अत्यावश्यक सेवांसाठी ही बंदी लागू होत नाही. या कामाची माहिती अशी की मीरा भाईंदर महानगरपालिकेने दिलेल्या पत्रानुसार ठाणे शहराकडून घोडबंदरकडे जाणाऱ्या मार्गावर नीरा केंद्र काजूपाडा ते हॉटेल फाउंटन दरम्यान घाटभागाच्या भौमितिक सुधारणा आणि मास्टिक अल्फास्टचे काम 7 डिसेंबर रोजी रात्री 12 वाजल्यापासून रविवारी संपूर्ण दिवस आणि मध्यरात्री 12 वाजेपर्यंत चालणार आहे. या काळात जड वाहनांची वाहतूक पर्यायी मार्गावर वळवली जाणार आहे. पर्यायी मार्गांची माहिती: पालघर विरार बाजूकडून येणारी वाहने शिरसाड फाटा बंद. पर्यायी मार्ग शिरसाट फाटा पारोळ, अकलोली, गणेशपुरी, अंबाडी मार्गे. पालघर वसई बाजूकडून येणारी वाहने चिंचोटी नाका बंद. पर्यायी मार्ग चिंचोटी कामन खारबाम अजूर फाटा भिवंडी मार्गे. मुंबई काशीमिरा बाजूकडून ठाण्याकडे जाणारी वाहने फाउंटन हॉटेलजवळ प्रवेश बंद. पर्यायी मार्ग वरसावे उड्डाण पूल, गुजरात राष्ट्रीय महामार्ग, शिरसाड फाटा पारोळ, अकलोली, अंबाडी किंवा चिंचोटी कामन खारबाव अंजूर फाटा भिवंडी मार्गे. सर्व वाहन चालकांनी ही माहिती लक्षात घेऊन सुरक्षित प्रवास करावा असे पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले. The police news bureau, Thane Ghodbunder.